हॅलो, मी वर्षा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी सियारासाठी काहीतरी बनवायचं म्हटलं तर तिच्यासाठी मी मटकी भिजत सॉरी मूग भिजत घातले होते आणि त्याला मु मुगाला मोड येतात ते मोड आलते स्प्रॉडचे मूग. तर त्याचं काहीतरी म्हटलं तिला डोसा वगैरे काहीतरी करून द्यावा, कारण की ते पौष्टिक असतं आणि खायला पण चांगलं असतं. तिला असं काहीतरी बनवून देत असते जेणेकरून तिला काहीतरी पौष्टिक रोजच्या जेवणात काहीतरी मिळावं. तर कसं पण इथं बघा, हे मटकीला हे करण्यासाठी ह्याचं भांडं आहे ते जे आमच्याकडं आहे ते आम्ही मटकी मूग वगैरे असं त्याला मोड आणतो. तर हे बघा मूग आहे, त्याला मोड कसे आलेत बघा, मूग आहे, त्याच्याखाली हरभरा मटकी वगैरे पण लावले मोड याला. तर हे मी थोडं फक्त सियारासाठी बनवणार आहे. पॅनकेक टाईप असं डोसे दोन छोटे छोटे दोन तीन बनवणार तिला, त्यामुळे तेवढंच थोडंसंच घेतलं आहे. म्हटलं तुम्हाला दाखवावं, तुमच्यात पण लहान मुलं असले तर त्यांना करून द्यावा, खायला पौष्टिक असतं. वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना करून दिलं की कसं मुलं आवडीनं खातात. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवा. हे बघा स्प्रॉटचे मूग मी थोडे फक्त सियारासाठी घेतले, त्याच्यामध्ये दोन लसूण घातलेत मी एक आणि आलं पण घालणार थोडंसं. आलं लसूण पण हे कसं आयुर्वेदिकच असल्यासारखं असते, लहान मुलांना म्हणजे खोकला कफ वगैरे ह्याच्यासाठी हे चांगल्याच गोष्टी आहेत, त्यामुळं वापरायचं त्यांच्या जेवणामध्ये. तर इथं इथं बघा मी थोडंसं जिरं घेतले होते त्याच्यात आणि मीठ टाकलं चवीनुसार. तर त्यानंतर बघा इथे मिरची घेणार होते मी थोडी सियाराला करायचे म्हणून खूप थोडी बघा, खूप थोडी एकदम थोडंसं काटच मी मोडून घेतले, फक्त जरासं तिखट पण जायला पाहिजे म्हणून. आणि बघा इथं आलं घेतले, मिरची तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी टाकली, तिला तिखट जरासं खाते ती आमच्यासोबत आणि ला थोडं थोडं तिखटची पण सवय असायला पाहिजे. इथं मी जेवणासाठीच कांदा कापून ठेवला होता, म्हटलं कांदा पण थोडा घालावा त्याच्यामध्ये. आणि दोन तीन <laughs> टमॅटो पण घातले, दोन तीन म्हणजे पीस छोटे छोटे कट केलेले त्याच्यातले घातले, त्याने पण टेस्ट छान झालेलं ते, ती आवडीनं खाल्ली पण तिनं ते डो हे डोसे म्हणा किंवा पॅनकेक <laughs> म्हणा, मुगाचा पॅनकेक मी त्याला नाव देते आता, मुगाचा पॅनकेक. <laughs> तर इथे बघा इकडं मी साईड बाय साईड मॅगी पण म्हणजे करायला ठेवली होती. मिस्टरांना माझ्या मॅगी खायची होती आज, तर ते म्हटले की मला मॅगी करून दे म्हणून, मग मॅगी पण मी साईड हिचं करत करत त्यांना मॅगी कर करायला ठेवली होती. तर झाल्यानंतर बघा प्लेटमध्ये मी काढली ती, गरम गरम त्यांना मॅगी खायला गेली. संध्याकाळच्या टायमात आमच्या घरी काहीतर काही चटपटीत सगळ्यांना खावायलाच लागतं, काहीतर काहीतर करत असते मी. मग इथे बघा मॅगी त्यांना मी नेऊन दिली. त्यानंतर बघा सियारासाठी कंटिन्यू आपण रेसिपी करू <laughs> करूया. तर बघा मूग मी बारीक मिक्सरला करून घेतले, पूर्ण अशी बारीक करून घ्यायची पेस्ट ह्याची, ते मसाले ह्याची मुगाची.
आणि थोडंसं मी त्या मसाल्याच्या ह्याच्यातच पाणी घातलं आणि पाणी घालून सगळं काढलं भांड्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बघा, थोडंसं मी पाणी घातलं, दिसत असेल तुम्हाला, उगीच थोडं पाणी घातलं कारण की बारीक करताना पण पाणी घातलं होतं मी, कारण ते पटकन बारीक होत नाही, थोडंसं पाणी घातल्यानंतरच बारीक होते. इथे बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे आणि त्याचं बॅटर व्यवस्थित होण्यासाठी. तांदळाचं पीठ पण लहान मुलांना चांगलंच आहे खायला, असं काही नाही, म्हणून त्यात थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. त्याच्यामध्ये मी सोडा वगैरे काही वापरणार नाही, फक्त तांदळाचं पीठ घालून आपण पॅनकेक करायला, मुगाचा पॅनकेक करायला मुगाचा पॅनकेक करायला सुरुवात करायची. त्याला काही मी भिजत ठेवलं नाही, काही नाही, पण तुम्ही पाच मिनटं जर ठेवला रेस्टला ह्याला तरी पण चालेल, पण मी भिजत ठेवलं नव्हतं, लगेच केलं आणि लगेच मिक्स करून मी लगेच करायला घेतलं होतं. इथे बघा सियारा मम्मा मम्मा म्हणत होती, बघू शकता बघा आली होती, मम्मा हे दे ते दे असे सुरू होते त्यांचं. मी तिला म्हणत होते व्हिडिओमध्ये हाय कर, नाही पळून गेली ती लगेच. इथे बघा मी तव्यामध्ये करणार आहेत पॅनकेक, मुगाचे पॅनकेक. आणि तव्याला मी छान असं तेल लावून घेतलं. फक्त ते लहान मुलांना कसं मोठा कर करत नाही, म्हणजे लहान मुलांना कसं छोटे छोटे डोसे किंवा काय पण केले की ते छान पण दिसतात आणि ते खातात पण आवडीनं, हातानं पण खाऊ शकतात. मोठे कसं असलं की बारीक बारीक करून द्यावं लागतं. तर ती खाते तशी डो मोठे पण आम्ही डोसे आमच्यासाठी केलेले ते पण, पण आता तिच्यासाठीच खास करायला लागले तर म्हटलं छोटे छोटे करायचे, म्हणून बघा एकदम छोटा असा घातला आहे. तीनच झाले एवढ्या ह्याच्यामध्ये, फक्त तीनच झाले होते, पण छान झाले होते. पहिला जर असं खाली चिटकला होता, कुठला पण डोसा नॉर्मली आपल्याला सुद्धा करताना पहिला जे करतो ते माझ्या तर बाबतीत असं होतं की ते चिटकतं खाली, का का माहीत नाही, आणि थोडासा चिटकला होता पण निघला व्यवस्थित नंतर. आणि बाकीचे दोन व्यवस्थित अजिबात चिटकले नाही, लगेच सुटत होते. तर बघा मी हळूहळू त्याचे काठ सोडवत होते जेणेकरून तो व्यवस्थित निघावा म्हणून. व्हिडिओ बनवाले म्हणून मी असं काही दाखवत नाही की पहिला माझा असा झाला मग तो दाखवायचं नाही, जे आहे ते मी दाखवते व्हिडिओमध्ये. चिटकते तर चिटकते, जे आपल्याला जसं येते तसं कर करते मी. तर इथे बघा मी तवा हलत होता म्हणून मी चिमट्याने पकडून त्याच्या काटा सोडून मी पलटून घेतलं होतं ते. बघा ते निघला. त्यानंतर मी पलटला, बघू शकताय कलर वगैरे किती छान आलाय आणि टेस्टला पण खूप छान लागतो आणि हेल्दी असतो, मुलं आवडीनं खातात. वेगवेगळं काहीतरी करून दिले की मुलं नेहमीच आवडीनं खातात. तेच तेच सियारा आमची लई हे आहे, तिला असं लई वेगवेगळं सगळं लागतं, तेच तेच नाही. वरण भात दिलं तर वरण भात असं सारखं खात नाही, कधी तर दिलं तर खाते अशी करते, म्हणून तिला असं काहीतरी कशातनं काहीतरी काहीतरी घालून मी करून देत असते. तिला जे आवडते ते आवडीनं खाते, नाही तर नाही असे करते. इथं बघा मस्त असं कलर पण छान आला आहे. एक दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेतलं होतं मी. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा करा ट्राय आणि मला कमेंट करून सांगा ते कसं झालं. तर पहिला चिटकतं मी ते मला आधीच सांगतो, पहिला डोसा म्हणजे चिटकणारच, मोठा करा किंवा छोटा करा, कारण की पहिला माझं तर चिटकतंय, तुमचं काय माहिती नाही मला. आणि माझं काय ह्याच्यात चुकत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मग त्याच्यामध्ये मी सुधारणा करेन आणि तिला करून परत आणि तुम्हाला दाखवेन आणि पिल्लू पण माझ्या खाऊ घालीन करून. तर बघा मी पलटी मारली होती, छान असं दोन्हीकडनं भाजले होतं. पॅनकेक म्हणतो मी आता त्या ह्याला मी डिशला पॅनकेकच नाव देतो, मुगाचा पॅनकेक. <laughs> लहान मुलांसाठी छोटे छोटे पॅनकेक बघा किती छान झाले होते, मस्त भाजून बघा दोन्ही बाजून छान भाजलं. त्यानंतर मी दुसरा पण करायला घेतला, दुसरा मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ काय मी कट करत नाही काय नाही, बघा कंटिन्यू तुम्हाला दाखवते. दुसरा पण मी इथं तेल बाजूला घातलं. तुम्हाला वाटेल ह्या कढईमधलं का तेल घालायला लागले, तर ह्याच्यामध्ये आम्ही पुऱ्या केल्या होत्या. तर पुऱ्या तळल्यानंतर त्याच्यामध्ये तेल जास्त राहिलं तर तेच वापरलं जेवणामध्ये, म्हणून सियाराला पण त्यातलंच ते <laughs> या पॅनकेकला पण त्यातलंच तेल मी साईडला घालत होते, तिथं कढई ठेवलेली साईडला म्हणून. तर बघा तेल घातल्यानंतर बघा दुसरा पण मी पॅनकेक घातला मुगाचा, मुगाचं बॅटर घातलं त्याच्यामध्ये. पॅनकेक म्हटल्यानंतर मलाच हसू यायला लागले. तर थोडा वेळ छान असं मीडियम आणि हे सगळे मी तिन्ही पण पॅनकेक मीडियम गॅसवरतीच हे केलेलं. पहिल्या ह्याला झाकलं नव्हतं, दुसऱ्याला म्हटलं झाकून बघूया म्हणून थोडंसं ठेवलं एक दोन तीन सेकंद, लगेच काढलं मी. मीडियम गॅसवरतीच हे फ्राय केले पहिलं पण दुसरं पण. आणि बघा लगेच लगेच सुटलं, जास्त त्याला हे पण करायला लागलं नाही बघा, लगेच कडा सुटल्या. तर परतून घेतलं मी, बघा किती छान कलर आला आणि किती छान झाले ते. आणि दिसायला पण ते पॅनकेक सारखंच मला दिसत होतं, म्हणून मी आता आज नाव देते, टायटल पण तेच टाकते, मुगाचा पॅनकेक म्हणून. तर छान झालेलं आणि तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना करून द्या. आणि कुणाकुणाला वेगळं माहीत असेल तर मला ते पण सांगा, मी करेन सियारासाठी आणि खाऊ घालेन. आणखीन काय वेगळं लहान मुलांना द्यायला हवं, मला जेवढं माहीत आहे तेवढं मी तुमच्याबरोबर पण शेअर करेन. हो का, छान असं दो दुसऱ्या बाजूने पण फ्राय झाला आहे. हो का, अजिबात चिटकत नाही काय नाही, बघा मस्त दोन्ही बाजूनं फ्राय झालेत बघा, छान कलर पण आलाय. एकदा ते डोशासारखं पण वाटतं ते आणि आंबोळीसारखं पण वाटते. नाही तर मग पॅनकेकपेक्षा मिनी डोसा, मुगाचा मिनी डोसा असं नाव देते मी. पॅनकेक लय गोड असतं ना पॅनकेक, म्हणून मुगाचा मिनी डोसा असं नाव देऊया ह्या डिशला.
हे लास्ट आहे ते पण घातलं, ते पण छान झालं होतं बघा. सगळं संपलं तेवढ्या ह्याच्यामध्ये, मुगाच्या स्प्राउटमध्ये तीन झाले, सियारा पुरते बास झाले ते. तर छान झाले होते आणि तिने पण आवडीने खाल्लं सियाराने. त्यामुळं मुलं खाल्ल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, ते जेवढं खातील तेवढं आपल्याला बरंच वाटतं. <laughs> मला असं होतं ती काय खाते का नाही खाली तर मग मला लई टेन्शन येते, तिला मग काय द्यायचं करून असं मला प्रश्नच पडतोय. ती एक एकदा लई हट्ट म्हणजे लई नखरे करते, नको ते असं करते. आणि असं नाही आमची पिलू आमच्या ताटातलं पण खाते सगळं, असं नाही की तिला असं वेगळं करतोय तेच नाही, आमच्या ताटातलं पण सगळं खायला शिकले ती, सगळं खाते, पोहे ते आम्ही केलेले उपीट सगळं खाते ती आमच्यासोबत. इकडं साईडला मी भात बनवला होता आणि शुक्रवार असल्यामुळं जरासं भात नैवेद्यासाठी काढला होता मी बाजूला. हे बघा दुसरा पण मिनी डोसा आपला छान असा फ्राय झालाय. तुम्ही म्हणाल ही एकदा म्हणते पॅनकेक, एकदा म्हणते मिनी डोसा डोसा. सॉरी, मला ह्याचं काही नाव नाही आहे, ह्याचं डिशचं नाव नव्हतं म्हणून मी ठेवायचा प्रयत्न करायला लागले. तर मुगाचा मिनी डोसा हेच नाव फायनल केलं आहे मी आता. दोन्ही बाजूनी छान असं भाजलं गेलं आहे डोसा. तर तुम्हाला कसा वाटतोय बघा, सांगा मला. माझ्या मते ह्याच्यात आणखी काही भाज्या पण आपण ॲड करू शकतो, ते पण छान होईल. पण हे कसं मुगाचं जे स्वतःची टेस्ट असते ते लागत होती ह्याच्यामध्ये आणि छान वाटतं ते. मूग रात्रभर मूग आणि तांदूळ भिजवून पण आपण करतो ना ते डोसे, ते पण छान होतात. ते आपल्यासाठी करतो ना ते पण मस्त होतात. तसं पण केलं तर चालतंय. तर हे मी झटपट काय करायचं म्हणून पटकन स्प्राउट होते तर त्याच्यामध्ये बारीक करून तांदळाचे पीठ घालून करायला लागले. ते भिजवून केलेले आणखीन छान होतात. तर बघा हे झालेलं आहे, मी गॅस बंद केला आणि काढून घेतले. नक्की मला कमेंट करून सांगा कसे झालेत हे मिनी डोसे मुगाचे. तर आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि कसे माझे व्हिडिओ वाटतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर मस्त असे माझे झाले आहेत मिनी डोसे. तर तुमच्या पण मुलांना करून घाला. बाय, धन्यवाद.